इंग्लिश मीडियममध्ये सर्व पोरं जातात बाबा. पैसा असो नसो, जीवाचं रान करतात, पण पोरांना इंग्लिश मीडियममध्ये टाकतात का तर त्यांचा.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? वाजलेले आहेत रात्रीचे 10, 10:30 वाजले असतील आणि वेदांत बघा जेवण झालंय आणि वेदांत आता आमचा काय करतोय, काय करतो बेटा तू? ए बेटा काय करतो रे तू? काय बोलतात त्याला बेटा?
टरबूज.
टरबूज नाही बेटा, वॉटरमेलन आहे ना. आणि मित्रांनो तुम्हाला हे दिसतं, हे तुम्ही बोलाल अरे वेदांतच्या गळ्यामध्ये हे काय बांधलेलं आहे, तर एकदम कायदेशीर जुगाड केलेला आहे आईने की ह्याच्यामध्ये जे आहे ते ओवा गरम केला आहे. आता हातामध्ये घेऊन पोरं नाकाला तर लावणार नाही, म्हणून आईने एकदम मस्त जुगाड केलेला आहे. म्हणजे श्वास तर श्वास पण घेईल वेदांत ह्याच्यामधून, म्हणजे असा ओव्याची फिलिंग पण येईल आणि ते गळ्यामध्ये बांधून पण तसंच ठेवले. काय बोलते प्रतिभा,
बरोबर, म्हणजे सर्दी होणार नाही.
काय बोलताय, काय हिसाब केलाय तू असं, कसं काय केलं असं?
अरे असा वडणार नाही ना तो, मग असा झोपला का असा
हा मस्त जुगाड केलाय, चांगला जुगाड केलाय रे बेटा.
आस्ती आस्ती घेल. त्याला सर्दी झाली ना, छाती भीती अशी शेकवली त्याची आणि गळ्यात बांधलाय. मग असा वळल ना आस्ती आस्ती. कसा वळशील वेदांत, दाखव कसा वळशील.
कसं करशील बेटा दाखव. पण हे बरं केलंय. हा जेव्हा लागला नाकाला त्याच्या, है ना,
बरोबर,
हा,
ते लागतच राहील नाकाला.
नाकाला बरोबर लागतं.
तर तुम्ही पण नक्की असा जुगाड करा घरातच, असा बांधून ठेवा गळ्याला थोडासा हलका एकदम.
लहान पोरासाठी आहे तुम्ही.
हा लहान मुलासाठीच सांगतोय मी, म्हणजे लहान पोरं थोडी ते असं हे करणार, त्याच्या गळ्याला बांधायचं ऑटोमॅटिक तो खाली बघून जाईल तर बरोबर त्या नाकाजवळ असेल.
हा हा हा, आता आस्ते आस्ते जाईल ते.
कुठून शिकली तू या सगळ्या गोष्टी?
तर मला काही पोरं झालीच नाही, मी काय असं आयुर्वेदाचं केलंच नाही असं बोलतो तर.
अगं काय तू पण एवढा आता दिमाग कसा काय लावला तू? हो काय करतो?
बघ सांग प्रतिभा.
दिमाग म्हणजे आता एवढे म्हणजे 3 मुली, त्यांची मुलं सांभाळली.
मग
त्याच्या बरोबर नाकाजवळच आहे त्या.
बरोबर आहे ना पॉइंट?
तो घेते पण असा वडका तो जोरात नाही ओढू शकतो.
बरोबर.
तर बघितलं मित्रांनो कसा जुगाड लावलाय कडक मध्ये एकदम.
अरे वा, मला वेदांत कसा करतो तो.
तर गाणं पण बोलवलं याच्यावर.
कोणता
हा
वेदांत, वेदांत, वेदांत ये लवकर, ये लवकर, लाडत आलाय आता.
इथे बेटा वेदांत. तर मित्रांनो काल महाशिवरात्री होती आणि आम्ही मंदिरमध्ये गेलो होतो. लाईन खूप होती, पण लाईनीमध्ये उभं राहून हसी मजाक करता करता लाईन कधी आली कळलंच नाही आम्हाला. काय बेटा काय करतो तू आता? तू गाणं वगैरे बोलतो मी असं ऐकलंय बेटा.
कधी?
हा मला मम्मी बोलली तू गाणं बोलतो छान.
गाणं बोलतो ना छानपैकी,
कोणची?
कोणता पण गाणं बोलून दाखव एक जरा कडक एकदम.
कोणतं पण बोल ना.
Johnny Johnny.
हा पोएम बोलतो, ओके बोला.
Johnny Johnny Papa, it is sugar no papa.
Eddie line no papa. Open your mouth no papa.
Open your mouth. हाय बेटा.
ABCD ची पोएम बोल.
A B C D.
बोल.
बस.
नाही येते त्याला.
नाही बोलतोय.
A B C D E F G H I J K L M N P L M N P U L T U V W L Y Z.
Okay. Sugar शुगर बोल.
ओहो, येतो रे बच्चाला शुगर काय?
तो बोलतो.
हा बेटा काय?
लाजला.
तर मित्रांनो, वेदांतच्या स्कूलमधून मला एक कॉल आला होता आणि बोलले की वेदांतला तुम्ही CBSE board हवी आहे का SSC board पाहिजे? तर मी थोडासा कन्फ्यूज झालो. मला बापरे, CBSE board म्हणजे जास्त अभ्यास असणार, बरोबर, आणि SSC board म्हणजे आपलं जे नॉर्मल आहे तेच.
हा
तर मी थोडा दोघा तिघांना विचारलं. मी बोललो की ठीक आहे, CBSE बोर्डमध्ये म्हणजे आई वडील पण तेवढेच कायदेशीर शिकलेले पाहिजे थोडेफार, म्हणजे आपल्याला पण आलं पाहिजे.
हा बरोबर आहे.
आता मी तर सांगतो बाबा, मला तर एवढं काय इंग्लिश येत नाही, मग मी पोराला घरामध्ये कसं काय शिकवणार?
शिकवणार.
प्रतिभा पण 15वी शिकली आहे, पण ती Marathi मीडियममधून शिकली आहे, Marathi 15वी केली आहे आर्ट्समधून, म्हणून तिला पण जास्त इंग्लिशचं काय जास्त हे नाही होत. तर मी दोघा तिघांना विचारलंय की असा असा आहे म्हणून, की मॅडमचा कॉल आला होता, CBSE board करायचा का SSC board.
हा.
तर त्यांची पण मुलं CBSE बोर्डमध्ये आहेत.
अच्छा.
मग मी त्यांना विचारलं, तुम्ही तर चला इंग्लिश वगैरे बोलता, तुम्ही तर म्हणजे शिकलेले आहात थोडेफार, तर तुम्हाला टीच करता येते, आम्ही कसं करणार?
बोलता हो. हा हा
तर ते काय बोलले की तिसरी चौथीपर्यंत आपण शिकूया घरामध्ये, म्हणजे घरामध्ये आपण करू शकतो, पण हळूहळू नंतर तुम्ही क्लासेस तर लावणार आहे ट्युशन मुलांना, तर ते ॲडजस्ट होऊन जातं बरोबर.
हा
तर आता जर तुम्ही याला CBSE बोर्डमध्ये टाकलात तर पुढे चांगलं आहे त्याच्यासाठी, म्हणजे शिक्षणासाठी चांगलं आहे.
त्यासाठी. हा
आणि अजून म्हणजे खूप जणांना विचारलं मी, तर काहींचं असं पण आलं, चल ना तुझा एकच मुलगा आहे ना, पुढे तर थोडी कोण मुलगी आहे किंवा मुलगा आहे कोण, एकच मुलगा आहे तर त्याला चांगलं शिक्षण दे असं.
हा
तर काहींचं असं मत झालं की माझी मुलं SSC बोर्डला आहेत, काय करणार की आमची परिस्थिती नव्हती म्हणून आम्ही पोरांना SSC बोर्डमध्ये टाकलं.
हा
पण तुझी जर परिस्थिती असेल किंवा तुझी मर्जी बाबा CBSE बोर्डला टाकायचं का नाही. मला फक्त एकच खंत वाटत होती की जर आपल्यालाच येत नाही काय इंग्लिश थोडंफार येत नाही, मग मी त्याला काय शिकवणार.
हा मग बरोबर आहे.
पण खूप जणांनी चांगला पॉझिटिव्ह हे केलं आपल्याला, बोलले की नाही की तू असं काय नाही, तुम्ही क्लासेस लावू शकता मुलांना घरामध्ये, काय फक्त थोडासा टीच अभ्यास घ्यायचा त्याचा, नंतर मग
बस इथे या.
हो बाबा.
तो ऑटोमॅटिक त्याला येऊन जाईल, स्वतःहून करेल क्लासेसमधून आल्यावर. काय बोलते, तुला काय वाटतं सांग?
हा बाबा, आता इंग्लिश तुम्ही शिकलात, आम्ही Marathi आहे.
इंग्लिश आम्ही नाही शिकलो लेकी, Marathi मीडियम मधून आणलोय.
अरे अरे Marathi मीडियम पण थोडं बहुत येतो ना तुम्हाला.
हा थोडं भाव देतो. हा ते तर
हा हा मग आता इंग्लिश मध्ये काय लिहून दिलं तुम्ही वाचता बिचता ना ते.
थोडंफार सांगू शकतो. हा.
आता मला त्याचा सीचा ब पण नाही येत, मग मी काय ए खा तू.
हे घे. अरे खा ग खा.
नाही आता मी औषध खाल्लंय.
अहो प्रेमाने मारणार नाही.
नाही मी आता
अहो आज एवढा व्हिडिओ लोकांना आवडला तुमचा, कारण की पप्पी घेतली.
ए वेदांत काय आणलं रे तू?
मारलं नाही, पप्पी घेतली.
आजचा कॉमेडी व्हिडिओ जो होता, छोटा व्हिडिओ, त्याच्यामध्ये सीन असा झाला की त्या व्हिडिओमध्ये आईने मारलं नाही का, कारण त्याच्यामध्ये पण आईचाच फायदा आहे. प्रतिभा, आज आरू आली आहे, संध्याताईची मुलगी हा, लक्ष ठेव तिच्यावरती. काय
गिरणीत दळली मिरचीची भुकटी, गिरणीत दळली मिरचीची भुकटी, माझी नणंदबाई आहे एक नंबरची फुकटी.
गव्हाचं पीठ परातीत मळती, गव्हाचं पीठ परातीत मळती, माझ्या बहिणीला काय देताना तुझी कागद जळती. हा,
वा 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 वा.
मुलीची साईड घेतली तर आई लगेच वा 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 करायला लागली. अजून एक असा तुम्हाला व्हिडिओ मिळेल, इमोशनल व्हिडिओ असेल, थोडा हार्ट टचिंग व्हिडिओ असेल, तर त्याच्यामध्ये पण थोडीशी ट्विस्ट असेल, तुम्ही नक्की बघा पुढचा व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ. हे काय आणलं बेटा तू? सरळ बोलायचं बेटा.
Vedant,
हा
हा
प्रसाद आहे ऍक्च्युली, वेदांत याला प्रसाद बोलतो, आम्ही याला शेवबुंदी बोलतोय ना. काय बोलतो आपण याला?
आता मी मठामध्ये घेऊन शेवबुंदी.
आपण काय बोलतो याला ते सांग. हा, मग मी जे विचारलं ते सांग, नंतर तू सांग काय आहे काय नाही.
अरे हा
आता मी सांगतो ऐक. आता तू हे सांगतेस की आपण स्वामींच्या मठात गेलो ना तेव्हा हे प्रसाद म्हणून देतात, बरोबर की नाही?
घेऊन जाते मी, म्हणून तो सारखा बोलतोय.
नाही, पण स्वामींच्या मठात हेच देतात आई प्रसाद म्हणून, म्हणजे ज्या मठात आपण जातो त्या.
हेच देतात प्रसाद पण.
हा काय आता
हा, आणि प्रसाद म्हणजे मी घेऊन जाते, त्याला माहिती आहे ना, 2-3 वेळा घेऊन गेले ना तेव्हा बोलतो स्वामी महाराजांचा प्रसाद आहे बाबा.
स्वामींचा प्रसाद आहे बेटा. हा, तू रोज खातो, गुड बॉय आहे तू.
हा हा,
हे खोल चल.
दे इकडे. तर काय बुंदी बुंदी खातो तो.
तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे, CBSE बोर्डमध्ये वेदांतला पुढे शिकवायचं की SSC बोर्डमध्ये? तो तर आमचा प्रश्न आहे. पण तुम्ही पण एक आपले Family मेंबर्स आहेत, जसं आपण मी माझ्या कॉन्टॅक्टमधल्या लोकांना विचारलं आणि त्यांच्याकडून काहीतरी त्यांच्याकडून जाणून घेतलं, तसं तुमचं काय मत आहे की वेदांतला CBSE बोर्डमध्ये टाकलं पाहिजे की SSC बोर्डमध्ये?
हो,
हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
अजून देते.
असंच विचारतोय, नाहीतर परत कमेंट दिला अरे एवढा पैसा असेल तर पाठव, नसेल तर गपचूप इकडे टाक तिकडे टाक, या सगळ्या गोष्टी असतात. काय
पैसा असो या नसो, पोराला तर शिकवायला तर पाहिजे ना. आणि आजकाल तर इंग्लिश मीडियम मध्ये सर्व पोरं जातात बाबा.
हा ते तर आहे हो.
पैसा असो नसो, जीवाचं रान करतात, पण पोरांना इंग्लिश मीडियम मध्ये टाकतात का तर त्यांचा पुढचं भविष्य आहे.
आणि आता कसं आहे, आईच्या टायमाला पण एवढं काय आईंनी विचार नव्हता केला होता, कारण आईला पण काही नोकरी नव्हती, घरकाम करायची, म्हणून आम्हाला Marathi मीडियममध्ये शिक्षण दिलं आईने, बरोबर ना.
मग मग
तर त्याच्यामुळे आम्हाला इंग्लिशचा आता थोडासा प्रॉब्लेम होतोय की आम्हाला इंग्लिश थोडाफार जमत नाही, म्हणून तर आपल्याला असं वाटतं की आपल्याला नाही जमलं तर आपल्या मुलांना जमलं पाहिजे थोडंफार इंग्लिश.
प्रॉब्लेम होतोय मग. हो मग आता माझ्या चारी पण पोरी थोडं थोडं इंग्लिश त्यांना येतंय बाबा वाचायला, त्यांच्या पुरतं तर येतंय वाचायला.
काय पण जसं कायदेशीर इंग्लिश आलं पाहिजे, थाड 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 फाड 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 ते येत नाही.
हा तसं रे. हा बघा, तुम्हाला एवढा मोठ्या शाळेमध्ये टाकायचं असेल तर दोघांनी पण मन लावून त्याला शिकवायला पाहिजे.
प्रतिभाचं काय मत आहे?
हा.
ते तर
नाही, बरोबर बोलली ना, दोघांनी पण त्याला शिकवलं पाहिजे.
नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर.
you are absolutely right.
मी घेते ना. हो, मी घेते ना, सांगते ना.
हा, नाही पण ते मनापासून आता तो चला ते बोलतात ना बालवाडीत आहे म्हणून काय वाटत नाही.
हा. म्हणून एवढं काय नाही,
नर्सरीमध्ये
हा, नर्सरीमध्ये आहे म्हणून काय वाटत नाही, पण त्याचा हा.
नर्सरीमध्ये तो पहिलीला जाईल ना तेव्हा तेव्हा खरा अभ्यास चालू होणार.
हा.
नाही, ठीक आहे, आपण त्याला हे करू ना, क्लासेस लावू ना.
क्लास पण लावून आपण घरी घेतला पाहिजे.
अरे क्लास लावून पण आपण घरामध्ये घेतला पाहिजे ना. नुसता क्लास लावायचा नाही शाळेत ना क्लास, घरामध्ये पण थोडा काही घेतला पाहिजे.
हा, बरोबर आहे. हा, घरामध्ये पण थोडा अभ्यास घेऊ आपण, पण क्लास पण इम्पॉर्टंट आहे.
हा,
क्लास पण लावायला लागेल, नाही तर आपण टीचर बोलू घरामध्ये शिकवायला त्याला एक तासासाठी.
लावायला पाहिजे.
काय बोलते,
बरोबर.
आजकाल
तुला कसं वाटतं आई?
माझी पोरं जायची ना, कपड्याची पिशवी घ्यायची, पाटी घ्यायची, एक बुक घ्यायचा वहीवर लिवायला, आणि पेन्सिल पण त्यात, पाटी पण, लब्बर पण त्यात अडकावला का चल आई बाय.
पहिली ते चौथी पर्यंत पाटी वापरली मस्त एकदम. मग काय विचार केलाय तू?
आता थोडंफार
कसला
सीबीएसई बोर्ड लावायचा का एसएससी बोर्ड?
बाबा, मला तर सीबीएसई पण नाही समजत आणि बोर्ड पण नाही समजत, बेसिस बोर्ड. त्याला बघा तुमच्यावर आहे आता, तुम्हीच करणार आहे.
प्रतिभा, तू जर त्याचा अभ्यास घेत असशील घरी बसून तर त्याला सीबीएसई बोर्डमध्ये टाकतो.
हा,
टाका ना,
तर उगाच झगडे नको मग, काय त्याचा अभ्यास नाही घेत नाही असं आणि तसं, उगाच किटकिट
हा
घ्या ना, बिंदास टाका.
नको.
हा, तेच बोलतोय. नाही तर परत मग तू बोलशील "ओ, माना नाही जमत करायला अभ्यास."
अहो, जेवढं जमेल तेवढं मी घेईल, नाही जमलं तर तुम्ही आहेच.
हा, तेवढं घेतात. बघ, पहिली, दुसरी, तिसरी, फर्स्ट, सेकंड, थर्ड तर होऊन जाईल, पण नंतर जेव्हा हळूहळू पुढे जाईल तेव्हा त्याला क्लास लावायला लागेल.
हा,
हा
अभ्यासक्रम पण सगळा चेंज असतो ना.
आणि सीबीएसचा बोर्ड कसा आहे, सीबीएसई बोर्ड कसा असतो, तू पोरांना मे महिन्यात सुट्ट्या पडतात ना, ह्यांना भलत्या महिन्यातच सुट्ट्या पडतात.
हा, अच्छा असं.
नाही.
असं आहे.
हा
<laughs> तसंही समज सगळी पोरं खाली खेळतील मे महिन्यात सुट्टीत आणि हा शाळेत जाईल त्या टायमाला.
हा, असं कुशल
अरे बापरे.
असं पण मग जसं जसं मोठं होईल तसं तसं अंडरस्टँडिंग येते.
मोठा होतो तो. हा, बरोबर आहे.
असं काय नाही. आता जर शिकला वगैरे व्यवस्थित पुढे, तर पुढे त्याला काय प्रॉब्लेम नाही, कारण आता कॉम्पिटिशन खूप आहे नोकरीसाठी.
हो, नोकऱ्या पण भेटत नाही.
बघितलं, नोकऱ्या पण मिळत नाही कुठे,
किती शिकलेली शिकलेली पोरं बिचारे नोकऱ्या मागतात पण नोकऱ्या भेटत नाही. पहिला तर धरून बांधून नोकरीला नेत होते गव्हर्नमेंटच्या, पण कोण जायचं नाही. आणि आता पैसे देऊन पण नोकरी लागत नाही.
आणि पैसे दिले तरी पण ते नोकरी लागणार नाही. पैसे गायब होतील पण नोकरी नाही लागणार.
लागणार नाही. मग लोक नोकरी नाही लागणार.
तर मित्रांनो,
आजकालचा जमाना असा चाललाय, काय करायचं.
तर तुमचं काय मत आहे या बाबतीमध्ये मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद,
जय हिंद, जय
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.